छत्रपती शिवाजी महाराजाचे स्मारक अवघ्या आठ महिन्यामध्ये अ, कोसळलेलं आहे. ते स्मारक हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अ, ऑगस्टमध्ये या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. जर आठ महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या महाराष्ट्राचं कुलदैवत यांचं स्मारक जर कोसळत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव होऊ शकत नाही. या देशामध्ये ज्या पद्धतीनं काम चाललं आहे गडबडीनं आणि लोकार्पण करून लोकांकडून वाहवाही लुटण्याचं राम मंदिर असेल हे देखील गळ गळा गळालेले म्हणून अ, बातम्या आल्या. संसद भवन असेल हे देखील गळाले म्हणून बातम्या आल्या. ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधानांनी उद्घाटन केली ते त्या पूल असेल रस्ते असतील म संसद भवन असेल जर ही यासारख्या वस्तू देखील जर पडत असतील आणि कोसळत असतील यापेक्षा मोठं दुर्दैव या देशाचं होऊ शकत नाही. या पुतळा कोसळण्याची जी घटना झालेली आहे निंदनीय आहे आणि निषेध करण्याची आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे असे निवेदन आज मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेलं आहे आणि याच्यावरती सखोल चौकशी झाली या गोष्टीचा निषेध म्हणून नोंदवत आहे. जय हिंद जय महाराष्ट्र.